नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर जबरदस्त फॉर्ममध्ये पाहायला मिळाला. कारण ज्याप्रमाणे बकासूरला कालच्या अमरापूर फाटी मैदानामध्ये स्पीड पाहायला मिळाला होता ते पत्ता नक्कीच बकासूर प्रेमी खूप आनंदी असतील, यात काही शंकाच नाही. तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात येणार आहे ते. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 30 मेला श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त सिद्धनाथ केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, उद्या पार पडणाऱ्या सिद्धनाथ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा पैरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या सिद्धनाथ केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा हा पार्वती ज्वेलर्स खेडशिवापूर यांच्या वजीर 916 सोबत असणार आहे. मित्रांनो, याआधी जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर व खेडशिवापूर यांचा वजीर नेवरी मैदानामध्ये पळाले होते, त्यावेळेस या जोडीने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, काल आपण पाहिलेच असेल आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर जबरदस्त फॉर्ममध्ये आलेला आहे. तसेच मित्रांनो, वजीर 916 सुद्धा तुफान फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे उद्या नक्कीच ही जोडी धुमाकूळ घालेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.